shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नव्याने निवडून आलेल्या महापौर ज्योतिताई गाडे आणि उपमहापौर ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी बिनविरोध निवडीनंतर पहिल्याच दिवशी महानगरपालिका आरोग्य विभागाची बैठक घेत शहरातील आरोग्य व्यवस्थेची झाडाझडती घेतली. यावेळी उपमहापौर ॲडव्होकेट जाधव यांनी सांगितले, आरोग्य हा विषय शहराच्या प्रगतीसाठी सर्वात महत्त्वाचा आहे. नगरकरांचे आरोग्य निरोगी आणि सुदृढ राहावे यासाठी महापालिका सर्वतोपरी प्रयत्न करेल. शासनाच्या आरोग्य योजनांचा लाभ शेवटच्या नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे काम महापालिकेच्या माध्यमातून केले जाईल, असे त्यांनी स्पष्ट केले. नगर जिल्ह्याच्या दीर्घकालीन विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या अहिल्यानगर पुणे नवीन दुहेरी रेल्वे मार्गाचा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार झाला असून या प्रकल्पात तातडीने मंजुरी मिळावी यासाठी केंद्र सरकारकडे सातत्यपूर्ण पाठपुरावा सुरू असल्याची माहिती खासदार निलेश लंके यांनी दिली. शहराच्या स्टेशन रोड परिसरात असलेल्या एका मोबाईल शॉपीमध्ये मोबाईल खरेदीच्या व्यवहारातून वाद निर्माण होऊन त्याचे रूपांतर विनयभंग व हाणामारीत झाल्याची घटना शुक्रवारी रात्री घडली आहे. या प्रकरणात परस्पर विरोधी फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले असून पोलीस दोन्ही बाजूंनी तपास करीत आहेत. या घटनेत वीस वर्षीय युवतीने मोबाईल शॉपीतील व्यक्तीवर विनयभंग व जातीवाचक शिवीगाळ केल्याचा गंभीर आरोप केला आहे. तर दुसरीकडे संबंधित दुकानदाराने युवती व तिच्या नातेवाईकांकडून मारहाण व दुचाक दुकानाची तोडफोड केल्याची फिर्याद दाखल केली आहे. शेतकरी ते ग्राहक हा धागा मजबूत होण्यासाठी कृषी पर्व कृषी महोत्सव वर्षातून दोनदा खरीप व रब्बी हंगाम अखेरीस होण्यासाठी राज्यस्तरावर प्रयत्न सुरू असल्याचे आश्वासन पुणे कृषी विभागाचे नियोजन व प्रक्रिया संचालक विनयकुमार आवटे यांनी दिले. दरम्यान तीन दिवसात कृषी महोत्सवातील उलाढाल दोन पॉईंट तेवीस कोटींची झाली आहे. युवकांना व खेळाडूंना तसेच क्रीडा क्षेत्राला प्रोत्साहन मिळून विविध खेळ प्रकारांसाठी आवश्यक पायाभूत सुविधा व साहित्य मिळावे या उद्देशाने आमदार संग्राम जगताप यांनी राज्य शासनाकडे केलेल्या सततच्या पाठपुराव्यास मोठे यश आले आहे. शहरातील विविध प्रभागांमधील सतरा ठिकाणी व्यायामशाळा व ओपन जिम उभारण्यासाठी राज्य शासनाच्या व्यायामशाळा विकास अनुदान योजनेअंतर्गत तब्बल एक कोटी सतरा लाखांचा निधी मंजूर झाला आहे. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.